नमस्कार सर्वांना. चला तर आज मी तुम्हाला पंढरपूरच्या Dmartमध्ये घेऊन जाणार आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आज मी तुम्हाला दाखवलंच होतं की मी Dmartला गेले होते आणि Dmartमधून मी काय काय आणलं तर ते पण मी आता तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे Dmartमधून आपण काय सामान सगळं जे घरातलं असतं तेच आणतो, पण मी कोणत्या कोणत्या वस्तू आणते आणि कशा पद्धतीने आणते तर ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपल्याला Dmartमध्ये नाही म्हणलं तरी खूप छान असा डिस्काउंट मिळतो, आपल्याला वाटतं तसं, पण किराणा माल जे असतं तर ते तर आपल्याला बाहेर मिळतं त्याप्रमाणेच मिळतं, पण ज्या MRPच्या वस्तू असतात अशा पद्धतीच्या ह्या, तर याच्यावरती ना खूप सारा डिस्काउंट आपल्याला मिळतो आणि जरा चांगलाच आपला फायदा होतो असं मला तरी वाटतं. कारण तुम्हाला सांगते आता हे जे पेस्ट आहे पतंजलीची, तर हा जो अशा पद्धतीचा 3चा पॅक पतंजलीने बनवलेला आहे. म्हणजे 200-200 ग्रॅमच्या 2 पेस्ट आणि 100 ग्रॅमची 1 पेस्ट, तर असा 3चा पॅक आहे याच्यामध्ये, म्हणजे 3 बॉटल आहेत पेस्टच्या. तर ह्याचे टोटल पॅकची MRP जी आहे ती 290 आहे आणि पतंजलीची, आणि पतंजलीनेच 290मधून डिस्काउंट देऊन हा पॅक 245ला दिला होता. म्हणजे इथं जे पतंजलीची कंपनीची ऑफर आहे तर बघू पण शकता तुम्ही, 290 चा पॅक त्यांनी 245ला दिला आहे, म्हणजे इथं 45 रुपयाचा ऑफ पतंजली कंपनीनेच दिलेला आहे. आणि त्यातून Dmartमधून आम्हाला ह्याच्यामध्ये जवळपास हा पूर्ण पॅक 205 रुपयाला मिळाला आहे. म्हणजेच ह्याच्यामध्ये आम्हाला परत Dmartमधून अजून 40 रुपयाचा डिस्काउंट ह्याच्यामध्ये मिळाला आहे. म्हणजे आपला किती फायदा होतो ते बघू शकता तुम्ही. तर पेस्ट तर काय आपल्याला लागतेच, आता ह्याच्यामध्ये 3 पॅक आहेत आणि आता ह्याच्यातले आम्हाला एक लागेल आणि एक daksh जाताना त्याला पण एक द्यावी लागते, तर एक त्याला होईल आणि एक अजून, तर पेस्ट ही काही खराब होणारी गोष्ट नाही. तर अशा पद्धतीचा आपला भरपूर असा फायदा होतो. तर पेस्टचं हे झालं एक पेस्टचं. त्याच्यानंतर हे आहे अगरबत्ती. तर आता ह्या अगरबत्तीची MRP जी आहे, तर आता ह्या अगरबत्तीची MRP जी आहे ती 50 रुपये आहे इथं, आणि आपल्याला ही अगरबत्ती जी मिळाली आहे तर ती 35 रुपयाला मिळालेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ही मॅगी आहे. तर ही मॅगी जवळपास आता बहुतेक 14 रुपयाला झालेली आहे बाहेर, पण आपल्याला ही मॅगी मिळाली आहे हां, तर आपल्याला ही 14 रुपयाची मॅगी आहे, तर तीसुद्धा 13 रुपयाला मिळालेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हा चिकन बिर्याणी मसाला आहे आणि ह्याची प्राईज आहे आपल्याला MRP price आहे 45 रुपयाने. आपण बाहेर शॉपमध्ये कुठेही घ्यायला गेलो तरी आपल्याला हे 45 रुपयालाच मिळणार आहे, पण आपल्याला हे इथं मिळालेलं आहे. तर आपल्याला हे इथं Dmartमध्ये आपल्याला हे मिळालेलं आहे 33 रुपयाला, म्हणजे इथं जवळपास आपलं 13 रुपयांची बचत याच्यामध्ये झालेली आहे. म्हणजे प्रत्येक वस्तूमध्ये आपल्याला जवळपास 10 रुपये 15 रुपये अशा पद्धतीची बचत आपली होते. तर आता हे जे आहे तर हे पॅड मी आणते तिथून वंडरीज म्हणून. तर ह्याची प्राईस जी आहे ते 60 रुपये आहे आणि हे मला मिळतं तिथं 30 रुपयाला फक्त, म्हणजे अर्ध्या किमतीत मिळतं. त्याचप्रमाणे ह्या व्हील ॲक्टिव्हची ही साबण जी आहे तर असल्या 10वाली ही साबण आहे, 10 रुपयेवाली. तर अशा मी 10 आणले तर माझे MRP प्रमाणे 100 रुपये व्हायला पाहिजे होते, पण ह्या मला भेटलेल्या आहेत फक्त 93 रुपयाला. ही झाली आपली पॅराशूटची बॉटल. तर ह्याची प्राईस जी आहे तर ती 89 आहे, 89 MRP price, 89 MRP price आहे. तर ही मला भेटलेली आहे फक्त 69 रुपयाला, म्हणजे 20 रुपयांची बचत झालेली आहे इथंसुद्धा. तर ही बॉटल तुम्ही कुठेही बाहेर घ्यायला गेला तर तुम्हाला 89लाच मिळणार. तर आहे की नाही आपला फायदाच फायदा Dmartमध्ये गेल्याचा. आणि असं म्हणतात लोकं की आपण Dmartमध्ये जातो पण एक्स्ट्राच्या खूप साऱ्या वस्तू घेऊन येतो, पण आपली तेवढी बचत होते आणि एक्स्ट्राच्या वस्तू घेऊन येतो तर ते काय आपण वेस्टेज अशा वस्तू तर घेऊन येत नाही ना, कामाच्याच काहीतरी वस्तू घेऊन येतो. तर त्याच्यामुळे त्या होतातच ना आपल्याला. असं नाही म्हणजे जेवढे आपले पैसे सेव्ह होतात तेवढ्यामध्ये आपल्याला दुसऱ्या काहीतरी वस्तू भेटतात ना, तर हा आपला फायदाच आहे. तर आता हे बिस्किटसुद्धा हे तुम्ही बघू शकता, हा मोठा पॅक आहे, हा किती 800 ग्रॅमचा पॅक आहे आणि याची MRP price आहे 125 रुपये MRP price. आणि आपल्याला हा भेटला आहे फक्त 89 रुपयाला भेटलेला आहे. याची MRP price आहे 125 आणि 89, म्हणजे केवढा मोठा हा आपला फायदा आहे. तर अशाच पद्धतीने भरपूर असा डिस्काउंट भेटतो. तर हेच मला सांगायचं आहे, मी काही Dmartचं प्रमोशन वगैरे करत नाही आहे, मी एवढी मोठी यूट्यूबर अजून नाही आहे, मी खूप छोटीशी यूट्यूबर आहे. तर फक्त की माझ्यासारख्याच माझ्या बहिणींचा मैत्रिणींचा फायदा व्हावा तर त्याच्यासाठीच मी हे सांगत आहे. तर अशा पद्धतीनं भरपूर असं हे सामान मी आणलेलं आहे. तर हे तेलाच्या मी अशा पद्धतीच्या बॅगच आणत असते वेगवेगळ्या, आणि बॅग मी आणत असते तर ते वेगवेगळ्या आणत असते, कारण एकच प्रकारचं तेल आपण सतत सतत खाऊ नये असं म्हणतात, म्हणून असे सोयाबीन, सनफ्लावर आणि त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या ब्रँडचं मी घेऊन येते. तर जेमिनीचं आणते, त्याच्यानंतर हे Dmartचंच आहे स्वाद म्हणून हे आणते. तर असं वेगवेगळ्या वेगवेगळ्या ह्याचं ब्रँडचं मी तेल जे आहे ते घेऊन येत असते. अजून इथं हे जे मी सोयाबीन आहे, राईस ब्रान आहे, सनफ्लावर आहे, तर असं वेगवेगळ्या पद्धतीचं हे तेल मी घेऊन येत असते. तर हा सुद्धा कुठला आहे बटर चिकन मिक्स, तर याची प्राईससुद्धा आहे 45 आणि हा सुद्धा 33 रुपयालाच मिळालेला आहे. त्याच्यानंतर जे आहे ते हे आहे बॉडी लोशन. तर हे ह्याची MR price 136 रुपये होती आणि निव्या कंपनीने ते आपल्याला डिस्काउंट देऊन 110ला दिलेली आहे. पण ॲक्च्युली मला ते Dmartमध्ये 100 रुपयाला भेटलेलं आहे हे फक्त. तर असा प्रत्येक गोष्टीमध्ये आपली बचत जी आहे तर ती होतेच, त्यामुळं आपल्या काही वस्तू आपल्याला एक्स्ट्रा येतात. तर असं काही नाही की आपण गेलो म्हणजे खूप सारं सामान घेऊन येतो ते पण काही आपण वेस्टेज असं घेऊन येत नाही. आणि मात्र किराणा मालामध्ये आपल्याला जास्त काही डिस्काउंट नसतो, ज्या पद्धतीने आपल्याला बाहेर मिळतं त्याच पद्धतीने मिळतं. परंतु माल जो आहे तो एकदम चांगल्या क्वालिटीचा असतो, स्वच्छ असतो आणि टिकतो. मेन म्हणजे माल Dmartमधला जास्त दिवस खराब होत नाही लवकर. तर आता हे बघा, हे घासणी असं, तर ह्याच्यामध्ये ह्या दोन्ही प्रकारच्या घासण्या येतात ते. आणि ह्याचीच MRP आपण बघूया किती आहे. तर बघू शकता तुम्ही, हे 40 रुपये प्राईज आहे ह्याची. आणि हे एकावरती एक फ्री होतं, म्हणजे मला हे फक्त 20 रुपयाला भेटलेलं आहे. अशा पद्धतीनं 40 रुपये प्राईज आहे. हे मी असंच आईस्क्रीम मिक्स आणलेलं आहे. असंच मुलांना बनवून देण्यासाठी कधीतरी. असं तर मुलं तर घरात आईस्क्रीम बनवली म्हणजे बिलकुल ठेवत नाहीत, लगेच संपवून टाकतात. पण तरीसुद्धा म्हणलं असू दे, एखाद्या वेळेस आपण हे करून बघावं कसं आहे काय ते. तर 60 रुपयाला आहे बघा, पण हे मला बहुतेक काहीतरी निम्म्याच किमतीला भेटलेलं होतं, ते 30 रुपयाला का काहीच होतं, म्हणून मी ते घेतलं होतं. तर अशा पद्धतीचं हे शेंगदाणे, डाळी, साखर, मीठ वगैरे हे अशा पद्धतीच्या डाळी आहेत सगळ्या. आणि अख्खा मसूर वगैरे, तांदूळ, तर असंच आपलं नॉर्मल सामान आहे. तर आम्ही आत्ता ना जाऊन आलो Dmartमध्ये आणि Dmartमध्ये मला ना हे पिझ्झा बेस भेटले असे असे दोन होते Dmartमध्ये, म्हणजे एका पॅकमध्ये आणि 20 रुपयाला दोन असे होते. तर म्हटलं असं तर आम्ही कधी बनवत नाही एवढं पिझ्झा वगैरे घरामध्ये, पण भेटलं तर आणि daksh पण आलाय म्हणून म्हटलं आवडतं मुलांना, तर चला म्हटलं बघूया आपण. तर आता ना की पिझ्झाला लागतं ते सगळंच साहित्य काय आम्ही आणलेलं नाही आहे. तर जे काही आहे ना घरामध्ये अवेलेबल तर त्याच्यामध्येच आम्ही बनवणार आहे. तर जवळपास तसं तर आहे सगळं, फक्त पिझ्झा सॉस नाही आहे.
तर पिझ्झा सॉसऐवजी ना टोमॅटो सॉसचा वापर करणार आहे फक्त. आणि बाकी आपल्या व्हेजिटेबलचे घरामध्ये शिमला मिरची, टोमॅटो, कांदा वगैरे टाकून आणि हे ऑरेगॅनो वगैरे आहे, चिली फ्लेक्स, तर एवढंच साहित्य आहे, म्हणजे जे घरामध्ये अवेलेबल आहे त्याचा वापर करून. आणि चीज तेवढं आणलं होतं पिझ्झा बनवण्यासाठी. तर आता daksh म्हणतोय मी करणार, तर बघूया आता आपण dakshच्या हातचा पिझ्झा. तर आता इथे ना मी तव्यामध्ये पिझ्झा बनवणार आहे, तर त्यासाठी तवा गरम करायला ठेवला आहे आणि आता daksh करतोय पिझ्झाची तयारी. तर काय टाकतोय पहिला?
Tomato sauce.
पळी, चमचा घ्यायचा का पळी?
पोळी,
पळी पळी. त्यानंतर
ते थोडंसं ऑरेगॅनो टाक ना खाली,
टॉपिंग्स ऑरिगॅनो पण टाकायचं. सुनने की क्षमता रखिए, सुनने की, देखने की भी क्षमता रखिए. त्यानंतर थोडासा टमाटे, त्यानंतर कांदा घालायचा थोडासा,
कांदा,
थोडं नाही जरा जास्त टाक ना.
चीज पण घालायचं, थांबा जरा.
चीज, चीज,
नंतर
ते शिमला मिरची आणि ते अजून जरा टाक जास्त. सगळीकडे व्यवस्थित ठेवायचं असतं.
पडलं एक.
ते एकाच जागेवर पडलं ना मग ते खाताना चांगलं नाही वाटत, एकाच घासात सगळं येणार, म्हणून सगळं असं वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचं.
पिझ्झा यम्मी होते.
बस जास्त नको टाकू, चिली फ्लेक्स हे खाणार नाही.
मला मिरची नको.
असं एवढ्या वरतून का टाकतोय?
मिरची, त्यानंतर चीज घालायचं आहे.
चीज. मग नंतर फोटो ना
तर आता daksh आहे ना चीज असं किसून टाकत आहे.
खिचडी खाली.
टाक ना अजून, टाक, भरपूर टाक, चीज भरपूर असतं.
हा, चीज भरपूर.
लय जास्त चीज अंगासाठी चांगलं नसतं.
कुठं आपण रोज रोज खातोय. टाक की असं साईडनी साईडनी कडेकडेनी.
बस भैया एवढं.
आता हे अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे dakshने सगळं. आणि आता हे तवा गरम झालेला आहे, त्याच्यावरती ठेवायचं आहे आणि एकदम बारीक गॅसवरती पूर्णपणे वरती झाकण ठेवून द्यायचं. तर आता ही ना अशी बरोबर पिझ्झावर बसेल अशी प्लेट आहे, तर ती अशी झाकून. तर आता याला जवळपास 15 मिनटं तरी बघणार आहे आम्ही कसं होतंय काय. पूर्ण चीज जे आहे ते पूर्ण असं वितळलं पाहिजे आणि मग तेव्हा आपला पिझ्झा. कोण आहे तू?
टीचर आहे.
कसली टीचर आहे?
दादाची टीचर.
काय शिकवते दादाला? होय.
पनीर.
हां.
पनीर शिकवते.
पनीर का पिझ्झा?
पिझ्झा शिकवते असं पटवायला.
कशाला कशाला?
पटवायला शिकवते.
पटवायला म्हणजे?
पसरवायला म्हणायचं तिला.
पसवायला शिकवते.
चल, पुढं पुढे यायचं नसतं तसं कॅमेऱ्याच्या. तर आता इथे ना आम्ही तो छोट्या गॅसवरती शिफ्ट केला आहे, कारण तो मोठावाला पलीकडचा गॅस जरा जास्तच मोठा चालतो. आणि आता हा दुसरावाला जो आहे तो आता कढईमध्ये ठेवणार आहे. अशा पद्धतीने तयार केला आहे dakshने. तर daksh, तू का करतोय पिझ्झा? म्हणजे व्ह्युअर्स म्हणतील की मुलगा करतोय आणि मम्मी शूटिंग करते, तर तू का करतोय?
करायचं होतं म्हणून मी केलं. मम्मीला म्हणलं व्हिडिओ काढ तू आणि मम्मी करणार, बनवणार.
अच्छा.
अशा प्रकारे ना पिझ्झा झालाय.
<laughs> अशा प्रकारे ना परी म्हणते, अशा प्रकारे ना पिझ्झा झालाय. <laughs> आणि खरंच अशा प्रकारे ना आपलं पिझ्झा झालाय. तर आता मी काढून घेते. खालून बघू शकता काय करपला वगैरे नाही आहे जास्त.
जास्त नाही करपलं, म्हणजे करपला आहे पण जास्त करपला नाही आहे.
यम्मी यम्मी.
धर, कटिंग तुला करायचं आहे ना?
हम्म.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
होत आहे का नाही?
अगं ही प्लेटला असं उलटं करून ठेवायला लागेल.
काही केक नाही आहे ते एवढा सॉफ्ट, एवढंच आरामात कापायला.
हां, ती असं उलटं करून ठेवायला लागेल.
Happy birthday to you.
हा उलट करून होत असतं का? ते सगळं खराब होऊन जाईल ना.
Happy birthday.
तू पकड, मी कापते.
पप्पा ये खायला.
तू खा. काय होतंय?
गरम आहे, गरम. हम्म हम्म जरासं.
कसं झालाय परी? आता आपण हे दुसरा झालाय का ते बघूया. तर आपला हा सुद्धा झालेला आहे.
चिलीची चिली अजून टाकायला पाहिजे होतं.
हाय, त्याच्यावरती पण हे कर की अजून चीज टाक की.